नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आता तूर लागवड करणार आहोत. आणि तूर लागवड ही आपण ही व्हरायटी आहे, आपण बीज प्रक्रिया केलेली आहे. ही व्हरायटी BDN 711 आहे. आपण याची गावचो हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे, इमिडा क्लोप्रिड 48% हे गावचो हे बाहेर कंपनीचं आहे. यांना बीज प्रक्रिया केलेली आहे. किंवा आपण त्याला दुसरं प्रक्रिया ट्रायकोड्रामा किंवा ट्रायको सुडो हे पण वापरू शकतो. ट्रायकोड्रामाने सुद्धा आपण बीज प्रक्रिया करू शकतो. नाहीतर स्लेअर प्रो म्हणून आहे, त्यांना ही बीज प्रक्रिया करू शकतो आपण. आता आपण याच्यात फ्लॉवर लागवड केलेली, 5 तारखेला फ्लॉवर लागवड केली होती. बघू शकता फ्लॉवरचं कसे आहे.
आम्ही
आणि आता याच्यामध्ये आपण 10 फुटाच्या अंतरावर तूर लागवड करणार आहे. त्याच्यामुळे तुरीमध्ये मर रोगाचं जर नियंत्रण आपल्याला मिळवायचं असेल तर 100% आपण तुरीची बीज प्रक्रिया करूनच लागवड करावी. आणि वाण तुम्हाला कमी दिवसाचं जर निवडायचं असेल तर BDN 711 आहे, मग ते कुठल्याही कंपनीचं आपण तुम्ही लावू शकता. आणि दुसऱ्याही जास्त कालावधीचे हे, परंतु दुसऱ्या वाणापेक्षा आहे 20-25 दिवसांना लवकर हे वाण म्हणजे हार्वेस्टिंगला येतं. त्याच्यामुळे आपण डबल पीक नंतर घेऊ शकतो त्याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही आपण कशा पद्धतीने बीज प्रक्रिया केली. याच्यामध्ये थोडंफार आपण पाणी टाकलं आहे. पाणी टाकून थोडंसं औषध टाकून याला आता कपड्यावर सुकायला टाकलेलं आहे. हे मधल्या नळीला आपण आता त्याची लागवड करणार आहे. आंतरपीक म्हणून आपण याला आता सध्या आपण फ्लॉवर लागवड केलेली. मित्र, तुरी संबंधारी काही जर तुम्हाला समस्या असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. काही अडचणी असल्या तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हरी.